मी वसंत गोविंद काळोखे, टपरी संघटना अध्यक्ष, लोणावळा शहर. अंतिम निर्णय असा झाला की फॉर्म गोळा करायचे ठरलेले आहेत. जे जुने लोकांचे जे काय आहेत जशा आदेशाप्रमाणे ती गोळा करायची आणि त्याच्यानंतर ती यादी नगरपालिकेला द्यायची आणि त्याची शॉर्टेज करून की जे नवीन जुने काय आहेत ते करून नगरपालिकेला द्यायची आणि त्यांच्यावरची कारवाई जी आहे ती होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करायचे.
जी काही बैठक ह्याच्यामध्ये जी आढावा बैठक नगरपालिकेमध्ये संपन्न झाली त्यामध्ये एक विषय असा आलेला आहे की बाबा दहा वर्षा आधीच्या ज्या काही टपऱ्या आहेत त्यांना संरक्षण देऊन दहा वर्षानंतरच्या ज्या काही टपऱ्या आहेत त्या आणि ज्यांचं जे काही विहित तुम्हाला टपरीची जे काही तुम्हाला स्पेसिफिकेशन दिलेलं आहे किती बाय कितीची, त्याच्यापेक्षा जर जास्त जर टपरी असेल मोठी तर त्याच्यावरती कारवाई करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर तुमची कशी आहे, तुमचं म्हणणं काय यावरती?
त्याच्यामध्ये जी दहा वर्षाची जी जुनी आहेत त्याच टपऱ्या राहणार, जो नवीन ज्या टपऱ्या आहेत त्या काढण्याचे शक्यतो प्रयत्नच करणार आहेत. पण ज्या ठिकाणी कुठेही अडचण नसेल आणि त्या ठिकाणी जर समजा दुकानाचं जर समजा माप थोडं इकडे तिकडे जर झालं असेल तर त्याच्यावर कारवाई करू नये. जिथं अडचणीचा विषय असेल त्या ठिकाणी जरूर कारवाई करावी, ही आमची पण इच्छा आहे.
ज्या टपऱ्या आहेत त्यांना संरक्षण देऊन दोन हजार सतरा नंतरच्या टपऱ्यावरती कारवाई करायची.
हो हां
पण त्यानंतर दोन दिवसांची आढावा बैठक झाली, त्याच्यामध्ये दोन हजार आठ प्रमाणे ज्या तीनशे पस्तीस टपऱ्या आहेत त्या वगळून बाकी सर्वांवरती कारवाई करायचा असा निर्णय नगरपालिकेच्या वतीने सांगितला आलेला आहे. त्यावर काय सांगा?
हा पण दोन हजार आठची जी कारवाई झाली त्यांची यादी नगरपालिकेकडे माहिती, आमच्याकडे पण ती यादी आहे, पण त्याच्याप्रमाणे अजून त्याच लोकांना टपऱ्या दिलेल्या नाहीत आणि ज्या नवीन नवीन टपऱ्या झालेल्या आहेत आणि त्या जुन्या लोकांवर अन्याय झालेला आहे ते त्या जुन्या लोकांना पहिले देण्यात यावे आणि नवीन लोकांना तुम्ही द्यायचं आहे का नाही द्यायचं ते तुम्ही ठरवायचं, नगरपालिकेने ठरवायचं ना ते. त्याच्यावर आम्ही बोलतच नाही. पण तुम्ही त्यांच्या नवीनला बाजूला ठेवताय आणि जुन्यांवर कारवाई करून जा टाकताय. जुन्यांच्या लोकांची जी आत्ताची दुकानाची पाडली गेली ती सगळी दोन हजार आठच्या अगोदरचीच दुकानं होती ना. म्हणजे तुम्ही कारवाई कुठंतरी जाणून बुजून एक बाजूनी करताय, कुठंतरी दिसते ना. जे नवीन आहे ते बाजूलाच राहिलेले आहेत. नवीनबद्दल तर माझं बोलणं नाही काही, पण ज्या लोकांचे पुरावे आलेले, जे नगरपालिकेने त्यांना पुरावे दिलेले आहेत, त्यांचा उदारनिर्वाह त्याच्यावर चालू आहे, अशा लोकांना सुद्धा तुम्ही काढताय आणि ज्या जुने आहेत त्याही लोकांना काढताय. तुमचं नगरपालिकेचं विजन काय ते तरी आम्हाला कळलं पाहिजे ना.
साहेब, जुन्या ज्या टपऱ्या होत्या त्या साधा दोन हजार आठ पूर्वी साधारणपणे तीनशेच्या आसपास टपऱ्या होत्या.
दोन हजार
हा साडेतीनशे होतं.
आत्ता आत्ताच्या घडीला जे तुम्ही जेव्हा जुनं म्हणता त्यावेळेस आत्ताच्या घडीला साधारणपणे सातशे सहाशे समथिंग काहीतरी टपऱ्या आहेत. मग ह्या ज्या टपऱ्या वाढलेल्या आहेत त्या जुन्यामध्ये पकडायच्या का त्या नवीनमध्ये पकडायच्या वाढीव टपऱ्या?
या साडेसहाशे ज्या वाढलेले जे जे बायोमेट्रिक सर्वे झालेला आहे तो स टपऱ्यांचा नाही झालेला, तो सगळ्या पथारीवाल्यांचा, हातगाडीवाल्यांचा, पेरू विकणाऱ्यांचा यांचा झालेला सर्वे.
तो तुम्हाला मान्य आहे का?
तुम्ही तो मान्य नाही आहे असे नगरपालिका मी वारंवार पत्र दिलेले आहे.
त्यांनी बळ तो केलेला आहे आणि त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या त्याची पुरावे आहेत आमच्याकडं.
साहेब, आत्ता तुम्ही या ठिकाणी फॉर्म वगैरे भरून घेताय, नवीन नाव नाव नोंदणी करून घेताय, तर ही जी नाव नोंदणी करताय ही तुम्ही नवीन टपरी धारकांची करताय का कसं?
नाही, आम्ही आज सगळ्यांचे फॉर्म गोळा करतोय, त्याच्यातून जी नवीन जुनी यादी जी आहे त्याच्याबरोबर शॉर्टेज करणार. ज्यांचे काही दोन हजार सतरापर्यंतची जे लोकांची पुरावे आहेत जे नगरपालिकेने दिलेले आहेत ते आम्ही नाही दिलेले, आणि ते झाल्याच्या नंतर मग तिथून पुढं त्यांना तिथं कायम करणार. पुढच्या लोकांची काय जिम्मेदारी आम्ही नाही घेणार, ती नगरपालिकेकडे टाकणार.
या ठिकाणी मार्गदर्शन करताना तुम्ही आता एक सांगितलं की बाबा या टपरी धारकांना जे आहेत त्यांना तुम्ही तुमचं कार्ड देणार आहे, ते कार्ड कुठल्या कुठल्या टपरी धारकांना देणार आहे तुम्ही?
ते जुन्या टपरीधारकांना देणार, जी जुन्या टपरीधारक जे यादीमध्ये बसतात ते ती यादी या नगरपालिकाला देणार. नगरपालिकांनी फिक्स केल्याच्या नंतर की त्यांच्यावर कारवाई होऊ नये अशा लोकांना आम्ही कार्ड देणार.
नाही, त्याचं ठामपणे तुमच्याकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की बाबा ज्यांना आम्ही आमचं कार्ड देऊ त्या टपरी धारकांवरती कारवाई होणार नाही याची जबाबदारी आमची असेल असं सांगण्यात आलं.
हो,
ते कुठल्या आधारे तुम्ही सांगताय की ती जबाबदारी तुमची असेल?
ती नगरपालिकेकडे यादी देऊन कन्फर्म करून घेतल्याच्या नंतरच मी ती कार्ड देणार आहे आम्ही.
दोन हजार नऊचं जे फेरीवाला धोरण लोणावळा नगरपालिकेमध्ये लागू झालं त्या धोरणानुसार किती टपरीधारकांचं पुनर्वसन केलेलं आहे नगरपालिकेने?
हां, त्यानुसार अजून बऱ्याचशा लोकांचं पुनर्वसन बाकी आहे.
दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस या सोळा वर्षाच्या कालावधीमध्ये नगरपालिकेने या पुनर्वसनाकडे पूर्णपणे कानाडोळा केला आहे का?
हो, कानाडोळा केलेला आहे, दुर्लक्षच केलंय जवळजवळ.
साहेब, आता जी तुमची निवडणूक झाली आणि तुमच्या जे निवडणुकीमधनं साधारणपणे नऊ ते दहा जणांची तुमच्याकडे निवडणूक करण्यात निवड करण्यात आली आणि त्यानंतर ही नगर परिषदेचे काही पदसिद्ध असे साधारणपणे पंचवीस जणांची ही कमिटी आहे. आज तुमच्या मला वाटतं निवडणूक झालेल्याला सहा सात महिने झालेले आहे मे बी, परंतु आतापर्यंत तुमची कधी बैठक झालेली आहे किंवा काय त्याच्याबद्दल सहा महिने झाले काय झालेले आहे का त्याच्यावरती?
बैठक झाली नाही. आम्ही वारंवार शिवसाहेबांना बोललो की बैठक लावून घ्या, पण ते म्हणले गॅझेट झालं नाहीये. आता गॅझेटसाठी कागदपत्र पाठवली गेलेली आहेत, तिकडनं मंत्रालयामधून ज्यावेळेस गॅझेट येईल त्यावेळेस ते म्हणले बैठक लावू.
साहेब, ह्या निवडी किती वर्षासाठी आहे तुमच्या?
या पाच वर्षासाठी निवड आहे.
साहेब, पाच वर्षामधले सहा महिने तर तुमचे ह्याच्यामध्येच गेलेले, मग तुमचं गॅजेट येणार कधी आणि तुम्ही काम करणार कधी?
हा, म्हणजे त्यांनी जे आता ते कानाडोळा करतात त्याला आता मी आम्ही तरी काय करणार. आम्ही वारंवार आमचे बैठका बसून घेतलेल्या आहेत, त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे, पण त्यांची जर सहमतीच नसेल, त्यांची काय अडचणी असतील तर त्याच्यामध्ये रेंगाळलं गेलंय काम हे.
राष्ट्रीय फेरीवाला धोरण दोन हजार नऊ अन्वये जे व्यावसायिक रस्त्यावर व्यवसाय करतात, पहिलं केंद्र शासनाने त्यांना असं सांगितलेलं आहे की जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत त्यांना हटवण्याचा अधिकार कोणालाही नाही आणि जर त्या व्यक्तीने कारवाई केली तर कायदे कोर्टाचा अपमान केल्याचं हा का कारवाई त्या नगरपालिकेवर होऊ शकते, महापालिकेवर होऊ शकते.
असं त्याच्या इकडे द्या.
कधी जर त्याचं पुनर्वसन केलं नाही तर.
परंतु असं कोणी होत नाही की जात नाही कोर्टात की बाबा माझ्यावर कारवाई केली आहे, कोर्टाचा अवमान केलेला आहे. परंतु तो कोर्टाचा अवमान आहे. जोपर्यंत कधी कोणतंही आता आमदार साहेब बोलतात ते, माननीय नगराध्यक्ष बोलतात ते काढा काढा काढा, परंतु जोपर्यंत कोणा त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत त्यांना काढायचा हा मुंबई दिल्लीच्या हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की जेणेकरून कोणालाही डायरेक्ट हटवू नका, जो जोपर्यंत त्याचा पुनर्वसन करत नाही तुम्ही लोक तोपर्यंत त्यांना हटवू नका, हा केंद्र शासनाचा आदेश आहे.
अध्यक्ष, खरं तर टपरी जे आहे, टपरी संघटना जी आहे किंवा आता आपण बघतो अनेक प्रकारचे अनेक टपरी संघटना यापूर्वी होत्या. तुमच्या दोन, मला वाटतं दोन टपरी संघटना तर होत्या, त्यानंतर आता तुमची निवडणुकी झालेली आहे, त्याच्यामधनंही तुमचे काही सदस्य निवडून आलेले आहे. पत्र असं असतानाही मागील काही दिवसापासून तुमच्या टपऱ्यांचा प्रश्न अजूनही काही मिटलेला दिसत नाहीये. आणि आता तर खुद्द म्हणजे आमदार साहेब असेल किंवा नगराध्यक्ष असेल हे सुद्धा आता म्हणायला लागलेले आहेत की बाबा टपऱ्या कमी करा, टपऱ्या काढा. काय सांगाल तुम्ही, हे कशामुळे ही परिस्थिती आलेली आहे?
वाहत ही समस्या कशामुळे निर्माण झाली? कुमार रिसॉर्ट ते भांगरवाडी तुम्हाला मला सगळ्यांनाच चालायला पण त्रास व्हायला लागला, गाड्या न्यायला त्रास झाला, याचा त्रास व्यापाऱ्यांना व्हायला झाला, या कोर्ट कमिटीचे जे लोक येतात त्यांना झाला. त्यामुळे त्यांनी त्यांनी स्वतःहूनच आवाज उठवला की ये रास्ता में आपको जाने आने को तकलीफ होता है, ये तो सब निकाल दो. प्रॉब्लेम तोच होता फक्त कुमार रिसॉर्ट ते भांगरवाडी.
त्यांनी हा जो त्रास होतोय म्हणून ते जे सांगतायत त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का की हे होतंय?
हो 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 त्या त्यासाठी सहमत आम्ही आम्ही पण आहोत की जेणेकरून वाहतुकीला अडथळा होणार नाही, असंच व्यव आपली व्यवस्था असली पाहिजे, रस्त्याची व्यवस्था असली पाहिजे, व्यवसाय सुद्धा र ठिकठिकाणी जे छोटे छोटे मार्केट बांधतात त्याप्रमाणे आपल्या लोणावळ्यात सुद्धा व्हायला पाहिजेत. महाबळेश्वरला होतंय, कर्जतला होतं, खोपोली आप लांब नाही, खोप खोपोलीला होतंय, आपल्या क कामशेटला होतं, इथं तळेगावला होतंय, आपल्या लोणावळ्यात काय होऊ शकत नाही? जर आपण सगळे प्रतिनिधी एकत्र बसून व्यवस्थित जर मार्केट्स बनवले आणि सगळ्यांना रोजगार उपलब्ध करून दिला त्या तर असे चांगले मार्केट बनू शकतात की आपल्याला वाहतुकीला अडथळा न होणार नाही, याची सुद्धा आपण सगळ्यांनी दक्षता घेऊ.
दहा तारखेपर्यंत तुम्हाला अल्टिमेटम दिलेला आहे. तुम्ही सुद्धा दहा तारखेच्या कारवाईच्या आधी नगर परिषदेमध्ये जे पुख्ता तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते जमा करण्याची तुम्ही तयारी केलेली आहे. मात्र असं असतानाही दहा तारखेला जर कारवाई होणार असेल, कारवाई झाली तर त्यावरती तुम्ही फायनल काय निर्णय घेतलाय, त्याच्यावरती तुम्ही कशा पद्धतीने सामोरे जाणार आहात?
दहा तारखेचं जे आम्हाला आव्हान दिलेलं आहे, अल्टिमेट दिलेलं आहे,
आता खिशात टाका साहेब, खिशात टाका टाका. हा,
अल्टिमेट दिलेलं आहे. सर्वप्रथम तर आम्हाला ती कारवाई थांबवायची. तो नवीन आहे, जुना आहे, टपरीधारक काल आलाय, आज आलाय, वीस वर्षापासून तीस वर्षापासून व्यवसाय करतो, ते आम्ही बघून घेऊ. आम्ही नगरपालिकेला अनेक वेळा पत्रव्यवहार केलेला आहे आणि कायदेशीर मागणी केलेली त्यांच्याकडे, आणि तसे शासनाने, केंद्र सरकारने आणि हायकोर्टाने पण तसे कायदे तयार केलेले.
आमच्यासाठी झोन तयार केलेले आहेत आणि तिची व्यवस्था ती नगरपालिकेने करायची. पहिली व्यवस्था करा, पहिले आम्हाला बसवा, त्याच्यानंतर कारवाई करा. तसे त्यांना अधिकार नाही असे का कारवाई करायची, कारण मग तुम्ही हायकोर्टाचं उल्लंघन करून तुम्ही आदेश मोडतात का त्यांचे?
कारवाई झालीच तर तुम्ही काय करणार?
कारवाईला आम्ही समोर जाणार.
पण तुम्ही आता बोलताना एक शब्द दिला की नवीन झाले जुने झाले आमचं आम्ही बघून घेऊ.
हां,
मग हे अधिकार तुम्हाला टपरी संघटनेला शासनाने दिलेले आहेत की, की कुठल्याही टपऱ्या आला तर त्याला तुम्ही तुम्ही टपरी संघटना म्हणून त्याला संरक्षण देणार
नाही, आता आता तो प्रश्न तुमचा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की शासनाने एक नवीन जी आर आणला होता दोन हजार सतराला. त्या सतराला जी आरमध्ये ज्यांनी नव्याने लावलं का जुनं लावलं त्याचे काय डॉक्युमेंट्स नव्हते मागवले, त्यानुसार त्याचा सर्वे झालेला आहे आणि जुन्या लोकांचा सर्वे त्यांनी केला नव्हता. त्याचा अनुषंगाने आता नवीन जुनं जे आहे त्याची यादी आम्ही तयार करतोय. आता नवीन कोण आहे, जुने कोण आहे, तीन टाईपच्या आम्ही याद्या तयार करणार आहे. एक नगरपालिकेने दोन हजार आठला अतिक्रमण केलं होतं त्याची एक यादी, दुसरी शासनाने नवीन जी आर आणला, त्या जी आरनुसार दोन हजार सतरानुसार जी नवीन यादी तयार केली बायोमेट्रिक सर्वे, त्याची एक यादी तयार झाली, आणि तिसरी यादी नगरपालिकेने अतिक्रमण म्हणून यादी तयार केली, त्याच्याकडे त्यांची माहिती आहे ना नगरपालिकेकडे, त्याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. त्याच्या त्याच्या आम्ही विरोधही करतो, जे नवीन झाले त्याचा आम्ही विरोधही करतो आणि त्याच्या बाजूने आम्ही नाहीच आहे. पण जे जुने आहेत त्या
नाही, परंतु तुमच्या ह्याच्यातनं आता आलं की बाबा आम्ही ते बघून घेऊ.
नवीन जुने म्हणजे आम्ही आम्ही याद्या तयार करतो त्यासाठीच आम्ही बघू, त्यासाठी तर आम्ही बघतोय ना. पण तुम्ही नवीन म्हणून जुन्यावरती कारवाई करता ना.
बरं साहेब, एक शेवटचा शेवटचा आणि फायनल जो मागाशी विचारला तोच प्रश्न पुन्हा विचारतो, जर कारवाई झाली तर तुमचा स्टँड काय राहणार आहे?
आ हां, पहिला आम्ही तर आमचे कुणाला आम्ही कुणाचं रोजीरोटीच आम्ही उद्ध्वस्त करून देणार नाही, ती कारवाई थांबवायचा आम्ही प्रयत्न करतो, सर्व प्रयत्न प्रयत्न करणार. मग मग आम्हाला आमदारांच्या दारामध्ये जाऊन बसायची वेळ आली किंवा नगरपालिकेत बसायची वेळ आली तरी बसू, सगळ्या गोष्टीला आम्ही सक्षम आहे, आम्ही कुठं कमी नाही पडणार, आम्ही कायद्या कायद्यानेच लढणार आहे.
सर मी विचारतोय कारवाई झाली तर तुमचा स्टँड काय असणार आहे?
कारवाई होणंच देणार नाही, पहिली गोष्ट कारवाई होणंच देणार नाही.
बोलू का मध्ये मी? कारवाई होणारच नाही, कारण का तसंच आदेशच दिलेले गेलेले आहेत की त्यांनी सांगितलं की जुने जुने टपरी धारक जे आहेत दोन हजार सतरापर्यंत त्यांच्यावर कारवाई करायचीच नाही आहे असं सक्त आमदारांनी सांगितलेलंच आहे आणि सीओंनी ते मान्य केलेले आहे, त्याप्रमाणे यादी पण दिलेली आहे.
एक मिनिट एक मिनिट हा बोला
तर ते हा नवीन टपरी धारकांबद्दल आमचं मत जे आहे ते तुम्हाला मी मगाशीच सांगितलं ना की नवीन टपरी धारकांबद्दल आम्ही बोलतच नाही काही कुठली, पण नवीन टपरी धारक आहेत किती हे तर ठरवू द्या आम्हाला पहिल्यांदा.
सर, नवीन टपरी धारकांबद्दल विचारतोय.
हां.
आलं लक्षात? आणि जर नवीन टपरी धारक नसले, एखादा पथारीवाला असला आणि त्याची अडचण जर होत असली तर ते जर काढायचं जर म्हणलं तर ते काढलंच गेलं पाहिजे. आणि त्याच्या त्यासाठी आमची सर्व संघटनाही सहमतच आहे ना, पहिल्यापासून तेच आहे. पण तुमच्या ज्या कारवाई ज्या चाललेल्या आहेत त्या आत्ताच्या चुकीच्या चाललेल्या कारवाई आहेत. तुम्ही दाखवता एकीकडे बोटन करायला जाता कारवाई दुसरीकडं, कुणाचं वाढलंय किती, काय किती, तिथं काय अडचण आहे काय नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे आणि नंतर कारवाई झाली पाहिजे. त्याला काहीतरी सांगितलं पाहिजे, डायरेक्ट जायचं आणि रेसिपी करायचा, हा माझा आहे हा तुझा आहे असं करून नाही चालत ना.